काळेश्वर येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. दिनांक तीन ऑगस्ट, मुख्यमंत्री सहायता निधी, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड आणि यशोसाई हॉस्पिटल आणि काळेश्वर मंदिर संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने काळेश्वर मंदिर परिसरात आज मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात अनेक नामांकित डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. यामध्ये न्यूरोसर्जन डॉक्टर ऋतुराज जाधव, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर देवेंद्र पालीवाल, भिषक तज्ज्ञ डॉक्टर रोहन ढसे, फिजिओथेरपिस्ट डॉक्टर विजय भारतीया आणि शल्यचिकित्सक डॉक्टर सागर कोटलवार तसेच त्यांच्या संपूर्ण टीमचा समावेश होता. या शिबिरात एकूण दोनशे सहा रुग्णांची तपासणी करून त्यांना औषधोपचार देण्यात आले. जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्षाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत मुंडे आणि समाजसेवा अधीक्षक गजानन वानखेडे यांनीही या शिबिरात उपस्थिती लावली. शिबिराच्या सुरुवातीला काळेश्वर मंदिर संस्थानचे पदाधिकारी, ज्यात सचिव शंकरराव हंबर्डे, कोषाध्यक्ष उत्तमराव हंबर्डे, विश्वास धारोजी हंबर्डे, बालाजीराव हंबर्डे, सतीश भेंडेकर, गणेश हनमने आणि व्यवस्थापक प्रभू हंबर्डे यांचा समावेश होता. त्यांनी मान्यवरांचा सत्कार केला. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी यशोसाई हॉस्पिटलचे फिरोज पटेल, विशाल काशिदे, गजानन पाठक, आशिष राठोड, माधव देवकांबळे, संदीप घोंगडे आणि इतरांनी विशेष परिश्रम घेतले. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे.